नमस्कार मित्रांनो, काल आपण काही कॉमन कमांड शिकलो की ज्या कॉमन कमांड्स आपल्याला ड्रॉइंग करताना उपयोगी पडतात. आज आपल्याला पुन्हा ऑब्जेक्ट समजून घ्यायचा आहे. ऑब्जेक्ट समजून घेतल्यानंतर त्याचा वापर आपण अधिक चांगल्या पद्धतीनं करू शकतो. त्यामुळं ऑब्जेक्ट समजून घ्या की नेमका ऑब्जेक्ट कसा असतो. या ठिकाणी चार ऑब्जेक्ट्स आहेत. आपण दररोज ते ड्रॉ करतो की ज्यामध्ये basic curve object, rectangle, ellipse, polygon हे बेसिक जॉमेट्रिकल शेप्स. मी नेहमीच म्हणतो ना की संपूर्ण graphic design या चार ऑब्जेक्ट्स भोवतीच फिरतं, म्हणून हे चार ऑब्जेक्ट्स पैकी कोणताही एक ऑब्जेक्ट आपण समजून घेऊया. एक ऑब्जेक्ट तुम्ही समजून घेतलात की बाकीचे ऑब्जेक्ट्स तसेच असतात. मी काय करतो, हा एक ऑब्जेक्ट कॉपी करतो, 2 नंबरच्या पेजवर पेस्ट करतो. आता हा जो ऑब्जेक्ट आहे तर याच्या मी चार कॉपीज करतो. आपण डुप्लिकेट कमांड शिकलो, राईट क्लिक, त्याच पद्धतीनं मी इथं याचा हा डुप्लिकेट ऑब्जेक्ट करतो आणि पुन्हा हे दोन्ही सिलेक्ट करून खालच्या बाजूला डुप्लिकेट ऑब्जेक्ट करतो. म्हणजे हे चार ऑब्जेक्ट्स झाले एकसारखे. मी त्याची आउटलाईन बदलतो, जरा जाड करतो. आता याची आउटलाईन मी बदलली, प्रॉपर्टी बारमध्ये गेलो आणि आउटलाईन विड्थमध्ये गेलो आणि ती जाडी सिलेक्ट केली. आता पुन्हा मला ह्या ऑब्जेक्टला तीच जाडी द्यायची आहे, तर पुन्हा मला या ठिकाणी जायची गरज नाही, आउटलाईन विड्थमध्ये जाऊन द्यायची गरज नाही. ग्राफिक डिझाईनमध्ये जेव्हा तुम्ही लेआउट करता तेव्हा बऱ्याचशा कमांड तिथल्या तिथं देता आल्या पाहिजेत. मला पटकन याला ही आउटलाईन द्यायची आहे तर तुम्ही Ctrl R म्हणजे रिपीट ती कमांड तुम्ही इथे एडिटमध्ये बघू शकता. एडिटमध्ये जाऊन तुम्ही रिपीट पेन आउटलाईन करू शकता. म्हणजे पहिल्या ऑब्जेक्टला मी जी कमांड दिली ती दुसऱ्या ऑब्जेक्टला रिपीट झाली. या छोट्या छोट्या कमांड्स आहेत.
या कमांड्स मी तुम्हाला सेपरेट नाही शिकवणार, पण काम करत असताना काही महत्त्वाच्या कमांड्स शिकत असताना जाता जाता ते आपल्याला शिकायचे आहेत. आता मी हा ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो, पुन्हा मी कंट्रोल आर करतो, म्हणजे रिपीट झाली, तीच कमांड रिपीट झाली. चौथ्या ऑब्जेक्टला मी सिलेक्ट करतो आणि पुन्हा मी कंट्रोल आर करतो. नोट करून ठेवा, तुम्ही जास्तीत जास्त सराव केलात तर या गोष्टी तुमच्या लक्षात राहतील. कारण पहिल्या दिवशी जेव्हा आपण सुरुवात केली ती इंट्रोडक्शन झाली ती, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट ड्रॉइंग शिकलो, त्याच्यानंतर क्रमशः काही कमांड्स आपण शिकलो. तर फक्त 5 दिवस झालेत, 6 दिवस झालेत, आजचा 7वा दिवस आहे. इथून पुढं आणखीन कमांडची संख्या वाढणार आहे, त्यामुळं तुम्ही दुर्लक्ष करू नका. जो काय रोज अभ्यास होईल, जे काय रोज तुम्ही प्रॅक्टिकल कराल, जे काय रोज तुम्ही शिकाल त्याचा सराव करा. पूर्ण एक दिवस तुमच्याकडे आहे. तर एक दिवस मी एवढ्यासाठी दिला आहे की तुम्हाला त्याचा सराव करता आला पाहिजे आणि जेवढा जास्त सराव तेवढा जास्त अभ्यास तुमचा होतो आहे, कारण प्रॅक्टिकल केल्याशिवाय या गोष्टी समजत नाहीत. तर आता हे 4 ऑब्जेक्ट्स केले एकसारखे आहेत. आज आपल्याला शिकायचं आहे एक ऑब्जेक्ट कसा असू शकतो, त्या ऑब्जेक्टला आपण समजून घ्यायचं आहे. ऑब्जेक्ट कोणताही असू दे, त्याचे काही कॉमन गुणधर्म असतात की तो ऑब्जेक्ट कशा पद्धतीचा असू शकतो. हा मी ऑब्जेक्ट सिलेक्ट केला, काय सांगता येईल की यामध्ये फील आहे, आउटलाईन आहे. आपल्याला ऑब्जेक्ट हा फील आणि आउटलाईन या संदर्भात समजून घ्यायचा आहे आणि हे खूप महत्त्वाचं आहे, कारण उद्या तुम्ही एखादं किचकट ड्रॉइंग, कॉम्प्लिकेटेड ड्रॉइंग ज्यावेळी कराल त्यावेळी तुम्हाला याचा खूप उपयोग होणार आहे, कारण हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. ऑब्जेक्ट किती पद्धतीचा असू शकतो. ऑब्जेक्ट सिलेक्ट केला, त्याच्यामध्ये फील आणि आउटलाईनच्या बाबतीत मी असं म्हणेन या ऑब्जेक्टमध्ये फील आहे आणि या ऑब्जेक्टला आउटलाईनसुद्धा आहे. हां, त्यामध्ये काय फील आहे ही गोष्ट महत्त्वाची नाही, किंवा त्याची जाडी किती आहे हे पण महत्त्वाचं नाही. त्याच्यामध्ये एखादं टेक्स्चर फील असेल, अजून आपण बऱ्याच गोष्टी फीलच्या शिकणार आहोत, त्यामध्ये टेक्स्चर आहे, पॅटर्न्स आहेत, खूप प्रकार आहेत, ते आपण नंतर शिकूच. पण काहीतरी त्यामध्ये फील आहे आणि त्याला एक आउटलाईन दिसते.
तर पहिल्या प्रकाराला फील आहे, आउटलाईन आहे. मी आता दुसरा ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो आणि त्याचा फील काढून टाकतो. मी इथं जातो कलर पॅलेटच्या वर आणि फुलीच्या चिन्हावर क्लिक करतो, म्हणजे त्याचा फील जाईल. म्हणजे आता इथं जर क्लिक केला तर तुम्हाला त्यामध्ये फील नाही, फक्त आउटलाईन आहे. म्हणजे हा ऑब्जेक्ट, या ऑब्जेक्टचं आपण वर्णन करताना काय म्हणू की या ऑब्जेक्टमध्ये फील आहे आणि या ऑब्जेक्टला आउटलाईनसुद्धा आहे. याचं वर्णन करताना आपण काय म्हणू शकतो की या ऑब्जेक्टमध्ये फील नाही आणि याला आउटलाईन आहे. आता आपण तिसरा ऑब्जेक्ट सिलेक्ट करू. आता मला हा ऑब्जेक्ट फील आणि आउटलाईनच्या बाबतीत मला ह्या दोन्हींपेक्षा वेगळा असला पाहिजे. त्यासाठी काय केलं पाहिजे? तुमच्या सहज लक्षात आलं असेल की आपण याची आउटलाईन काढून टाकू. ठीक आहे, आपण याची आउटलाईन काढून टाकू. त्यासाठी आपण कलर पॅलेटच्या वर फुलीच्या चिन्हावर राईट क्लिक करू, म्हणजे त्याची आउटलाईन नन होईल, म्हणजे त्याची आउटलाईन निघून जाईल. तुम्ही स्टेटस बारमध्ये जरी बघितलात तर याला दिसेल तुम्हाला फील आहे, आउटलाईन आहे. हा ऑब्जेक्ट सिलेक्ट केला तर तुम्हाला दिसेल इथं की फील नाही, नन आणि आउटलाईन आहे. आणि हा ऑब्जेक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला स्टेटस बारमध्ये दिसेल फील आहे आणि आउटलाईन नन, नन म्हणजे नाही, याला आउटलाईन नाही. आता चौथी पॉसिबिलिटी काय असेल सांगा. इथं फील आहे, आउटलाईन आहे. इथं फील नाही, आउटलाईन आहे. इथं फील आहे, आउटलाईन नाही. तर इथं काय असू शकेल? हे लॉजिक आहे. तर या ठिकाणी अशी पॉसिबिलिटी असेल की यामध्ये फील नाही आणि आउटलाईनही नाही. मग आपण काय करू, याचा फीलही काढून टाकू आणि आउटलाईनही काढून टाकू. याचा मी फील काढून टाकण्यासाठी रेग्युलर क्लिक केलं आणि आउटलाईन काढून टाकण्यासाठी राईट क्लिक केलं या फुलीवर. बाजूला क्लिक करतो. या ठिकाणी तो ऑब्जेक्ट तुम्हाला दिसणार नाही, तो असणार. तुम्ही असा अंदाजे सिलेक्ट केलं तर तो ऑब्जेक्ट तिथे असणार आहे आणि त्याचं वर्णन पण तुम्हाला इथे खाली बघायला मिळेल की त्याच्यामध्ये फील नाही आणि आउटलाईनही नाही. आता आणखीन एक जाता जाता शिकण्यासारखी कमांड की आता या ठिकाणी ती शिकणं गरजेचं आहे. जसं मी काम करत जाईन, आपण corel draw ओळीनं नाही शिकत, टूलबार ओळीनं, मेनू बार ओळीनं असं शिकून काही साध्य होत नाही. आपण graphic design करण्याची जी पद्धत आहे आणि graphic design करण्यासाठी ज्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत, corel ड्रॉमधला ऑब्जेक्ट ज्या पद्धतीनं समजून घ्यायला पाहिजे तो समजून घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही डिझाईन आरामात करणार आहे, पण हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर आता जाता जाता शिकण्याची कमांड मी म्हणालो ती कोणती? ड्रॉइंग करत असताना बऱ्याचदा काही ऑब्जेक्ट तुमच्या हातून ड्रॉइंग झालेले असतात आणि त्याची आउटलाईन आणि फील दोन्ही निघून गेलेला असतो, पण तिथं ते अस्तित्वात असतात. त्यावेळी त्या ऑब्जेक्टचा अडथळा निर्माण होतो प्रोसेसिंगमध्ये, डिझाईन करताना. तर त्यावेळी तो ऑब्जेक्ट आपल्याला शोधून काढला पाहिजे, कुठे आहे का असा ऑब्जेक्ट. तर त्यासाठी एक मोड आहे. तर तुम्ही मेनू बारमध्ये व्ह्यूला गेलात तर तुम्हाला एक 4-5, 5-6 प्रकारचे मोड दिसतात. आपल्याला सगळे महत्त्वाचे नाहीत. आपण आता एनहान्स मोडमध्ये काम करतो आहे. आपण आता वायर फ्रेम मोड हा आपल्याला महत्त्वाचा आहे. तर या वायर फ्रेम मोडवर क्लिक करा. या मोडमध्ये काय होते, या मोडमध्ये तुम्हाला ड्रॉइंग विंडोमध्ये किंवा तुम्ही ड्रॉइंग केलेले सर्व ऑब्जेक्ट दिसतात. फक्त ते आउटलाईनच्या रूपात दिसतात. ही एज दिसते आपल्याला फक्त. हा ऑब्जेक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं खाली कळतं की त्यामध्ये ऑरेंज कलर फील आहे, त्यामध्ये ब्लॅक आउटलाईन आहे, पण तुम्हाला इथं डिस्प्ले होणार नाही, ती दिसणार नाही. प्रत्येक ऑब्जेक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तो त्या ऑब्जेक्टचे डिटेल्स इथं रेक्टँगल ऑन लेअर 1 दिसेल, इथं कलर आउटलाईन ते दिसेल. आता हा ऑब्जेक्ट सिलेक्ट करा, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल यात फील नाही, आउटलाईन नाही. त्यामुळं हा ऑब्जेक्ट आपल्याला अडथळा ठरण्याची शक्यता असते डिझाईनमध्ये. त्यावेळी तुम्ही या मोडमध्ये जाऊन तो ऑब्जेक्ट डिलीट करू शकता. कधीकधी हा ऑब्जेक्ट उपयोगी पण असतो आहे. आपण ज्यावेळी एखादा जॉब printing ला द्यायचा आहे, कलर सेपरेशन करायचं आहे आणि त्याची PDF file बनवून ती आपल्याला printing ला द्यायची आहे, तर संदर्भ म्हणून कधीकधी आपल्याला या आउटलाईनचा उपयोग होतोही. आपण ते डिझाईनसाठी आपण ज्या कमांड शिकणार आहोत नंतर त्यावेळी बघू. पण आत्ता आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या की वायरफ्रेम मोडमध्ये सर्व ऑब्जेक्ट्सच्या एजीस दिसतात. आता आपण पुन्हा आपल्या एनहान्स मोडमध्ये येऊया. हा आपला एनहान्स मोड. तर यामध्ये आपल्याला तीन ऑब्जेक्ट दिसतात, एक दिसत नाही. आजची शिकण्यासारखी गोष्ट एकच आहे की यामध्ये तुम्ही आज ऑब्जेक्टचं स्वरूप कसं असू शकतं, ऑब्जेक्ट कशा प्रकारचा असू शकतो फील आणि आउटलाईनच्या संदर्भात, हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही ड्रॉइंग कराल, डिझाईन कराल, त्याच्यामध्ये यातला हा 3 नंबरचा जो ऑब्जेक्ट आहे की ज्याला फील आहे आणि आउटलाईन नाही, तो ऑब्जेक्ट आपल्या ग्राफिक्सच्या दृष्टिकोनातनं अत्यंत महत्त्वाचा असतो. कारण ज्या मास्टर ग्राफिक्समध्ये की एखादं मास्टर ग्राफिक आपण तयार करतो, डिझाईन, लोगो, सिम्बॉल किंवा एखादं डिझाईन printing साठी असेल, वेबसाठी असेल, आणि ते डिझाईन किंवा ते ड्रॉइंग जे असतं कोरलमध्ये ते तुम्ही ड्रॉ करता त्यावेळी त्यामधील जे ऑब्जेक्ट्स असतील ते सारे ऑब्जेक्ट्स फील असला पाहिजे आणि त्याला आउटलाईन नसली पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचं जर तुमची ड्रॉइंग असेल, अशा प्रकारचं तुम्ही जर ड्रॉइंग केलं किंवा एखाद्या ड्रॉइंगमध्ये एक 10 ऑब्जेक्ट्स असतील ते सर्वच्या सर्व अशा पद्धतीचे पाहिजेत. म्हणजे तुम्हाला ते ड्रॉइंग लहान मोठं केल्यानंतर किंवा तुम्हाला ते नंतर वापरताना किंवा कुठंच सेपरेशनला, printing ला कसली अडचण येणार नाही. त्यामुळं या गोष्टी तुम्हाला आत्ता नाही समजणार कदाचित. ज्यावेळी तुम्ही प्रत्यक्ष एखादं डिझाईन करून ते printing साठी घेऊन जाल किंवा ते डिझाईन लहान मोठं कराल त्यावेळी तुमच्या ते लक्षात येणार. काय होतं की बऱ्याच वेळा सांगितलेल्या गोष्टी विसरतात आणि आपण उत्साहाच्या भरात काम करत जातो. त्यामध्ये ऑब्जेक्टला आपण कोणत्या कमांड दिल्यात, कोणत्या कमांड चुकीच्या आहेत, कोणत्या कमांड बरोबर आहेत. अर्थात आपण खूप शांतपणे शिकायला लागलो आहे. एक एक गोष्ट तुम्ही अगदी शांतपणे समजून घ्या. कुठलीही गोष्ट मी जी तुम्हाला सांगतो आहे, कुठलीही कमांड बिनउपयोगाची कोणतीच नाही, साऱ्या उपयोगाच्या कमांड्स आहेत. आणि ग्राफिक डिझाईनसाठी कमीत कमी जेवढ्या कमांड्स आपल्याला माहीत असायला पाहिजेत corel ड्रॉमधल्या, त्या साऱ्या कमांड्स आपल्याला शिकायच्या आहेत. तर तुम्ही याचा नियमित सराव ठेवा. आज आपण फार नाही, फक्त फील आणि आउटलाईन आणि त्या संदर्भात ऑब्जेक्ट कसा असू शकतो एवढ्याच गोष्टी बघितल्यात, पण या महत्त्वाच्या आहेत. आज मी इथंच थांबतो. पुढच्या लेसनला पुन्हा भेटू तुमच्या वेळेत तुमच्या सवडीनुसार. धन्यवाद.